राम मंडळी, चला आता फुलं गेलं तोडले पोलनचे, जेवण करा आता, या जेवायला तुम्ही पण. सकाळची नेहरी आपली. बघा वांग्याची भाजी एकदम चटकदार, हॉटेलमधल्यासारखीच भाजी मित्रांनो. या तुम्ही पण जेवायला. इकडं शेवची भाजी, कशाला जाता कोणत्या हॉटेलमध्ये जेवायला. कशी भाजी बा शेतकऱ्याची, नंबर 1. हे बघा चिवडा, आहा नाद खुळा आहे शेतकऱ्याचा. आता भाजी कशी वांगी, आहा हा हा, तोंडाला पाणी सुटायला लागलं अशी भाजी. आहा हा, कष्ट आहे शेतीमध्ये पण एकदम आनंदी आनंद. बघा लाडू, रव्याचा लाडू, हा डाळीचा. शेतकऱ्याचा नादच करायचा नाही कोणी. हे बघा अनारसे, आयटमची कमी नाही खायची, कामाची पण कमी नाही मित्रांनो. सध्या पोलन चालू आहे, सकाळी 7 वाजल्यापासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत असा हायगच नाही कामाची. सकाळी आलं की पहिलं फुलं काढायचे, फुलं काढले की त्याच्या कळ्या काढायच्या. एकदा काम सुरू झालं की संध्याकाळपर्यंत ठेपत नाही. खायची कमी नाही, कामाची कमी नाही. शेतकऱ्याचा नादच करायचं नाही. शेतकरी कष्ट पण करतो तसंच आणि खायची पण आहे काय नाही शेतकऱ्याची. तर या तुम्ही पण जेवायला मित्रांनो, एकदा टेस्ट घेऊन बघतो आणि तुम्हाला सांगतो कसं काय तर वांग्याच्या भाजीची. आता दिसतात दिसायला आमच्या आईने केलेली बघा हे. म्हणतात ना जुन्या व्यक्तीच्या हातची कधी बी आमच्या आईची भाजी एकदम टेस्ट असते. हे बघा आता. काय करता हॉटेलमधल्या भाजीला, एक नंबर भाजी झाली. चला आता जेवायचं आणि लागायचं पोलन करायला. तुम्ही पोलन घेतलं का नाही, सीड घेतला का नाही सांगा कमेंटमध्ये. चला तर करतो जेवण मित्रांनो, तुम्ही पण जेवले नसले तर जेवून घ्या. धन्यवाद.